नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भातसा काळु नदीला पूर, दोन्ही पुल पाण्याखाली, अनेकांचा काही काळ संपर्क तुटला. शहापूर वाशिद मध्ये हाहाकार. कालपासून ढगफुटी सदृश पडलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण तालुक्यातील भातसा काळु नदीला पूर आल्याने खडकवली व रुंदा येथील पूल पाण्याखाली गेले होते. तर शहापूर आणि वाशिंदमध्ये पुराच्या पाण्यामुळे हाहाकार उडाला आहे. येथील 10च्या जवळपास लोकांना रेस्क्यू टीमने सुखरूपपणे बाहेर काढलं. तर कल्याणमधील समृद्धी महामार्गाच्या भरावामुळे राया, ओझरली, उशीद आदी गावामध्ये पाणी घुसलं होतं. काल सायंकाळी शहापूर वाशिंद परिसरात ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस पडला. यामुळे शहापूरमधील भरांडी नदीला पूर आला. येथील पूल पाण्याखाली गेला आहे. अनेक सोसायटीमध्ये पाणी भरलं, गाड्या बुडाल्या, शेतकरी, व्यापारी यांचे नुकसान झाले. यामुळे येथील नागरिक आक्रमक झाले होते. तर वाशिदमध्ये कचोरी नगर, वर्धमान वाटिका रेल्वेचा बोगदा भरल्याने आजूबाजूच्या सोसायटीमध्ये पाणी भरले. अनेक सोसायट्या पाण्याखाली गेल्या. येथील 10 नागरिकांना रेस्क्यू टीमने सुखरूपपणे बाहेर काढले. तर कल्याण कसारा रेल्वे मार्ग खचला. तसेच या मार्गावर मातीचा ढीग कोसळला, झाड पडले, खांब वाकले, यामुळे हा मार्ग विस्कळीत झाला. तथापि कल्याण तालुक्यातील भातसा आणि काळु नदीला पूर आल्याने खडकवली व काळू नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
बिट्टी.
हाँ, देखो, ये लकड़ी आ रहा है, देखो।
अंकल.